KDMCच्या आरक्षित भूखंडावर नागरिकांच्या वापराच्या दृष्टीने नियोजन करण्यात येईल, आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी. KDMCच्या ताब्यात आलेल्या आरक्षित भूखंडावर नागरिकांच्या वापराच्या दृष्टीने नियोजन करण्यात येईल, असे उद्गार KDMC आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी वृक्षारोपणाच्या प्रसंगी काढले. राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती दिनाचे औचित्य साधून महापालिकेच्या अप्रभाग क्षेत्रातील आंबिवली गाव येथील नेपच्यून स्वराज्य गृहसंकुल येथे आरक्षित भूखंडावर वृक्षारोपण करण्यात आले. या परिसरात कबड्डी खेळणारे खूप तरुण खेळाडू आहेत, त्यामुळे या परिसरामध्ये आपण जास्तीत जास्त कबड्डीचे मैदान तयार करण्याचा प्रयत्न करू, असेही ते यावेळी म्हणाले. या वृक्षारोपण समयी मुख्य उद्यान अधीक्षक संजय जाधव, सहाय्यक आयुक्त राजेश सावंत, अप्रभाग उद्यान अधीक्षक अनिल तामोरे तसेच धर्माधिकारी प्रतिष्ठानचे अनुयायी उपस्थित होते. यावेळी पन्नासहून अधिक विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड करण्यात आली.
आपण महात्मा गांधी जयंती निमित्त वृक्षारोपणचा कार्यक्रम इथे केला आहे. महापालिकेचे जे आरक्षित भूखंड आहेत आणि जे आज रिकामे आहेत तिथे आपण त्या आरक्षित भूखंडांवरती वृक्षारोपण तर करतोच आहोत, त्या व्यतिरिक्त आजूबाजूच्या परिसरातील तरुणांना खेळण्याचे मैदान उपलब्ध व्हावे. कबड्डी असेल, खो खो असेल, व्हॉलीबॉल असेल, तिथे जॉगिंगचा ट्रॅक आपल्याला करता येऊ शकतो, क्रिकेटचं मैदान करता येऊ शकतं. अशा प्रकारचं आम्ही नियोजन केलं आहे, जेणेकरून हे सर्व जे प्लॉट्स महापालिकेच्या ताब्यात आलेले आहेत आणि आज वापरामध्ये नाही आहेत, त्याचा वापर हा नागरिकांना करता यावा, त्यांना त्याचा उपयोग व्हावा, याच्यासाठी आपण हे नियोजन केलं आहे.